प्रफुल्ल पटेल साहेब तिथे जाणार होते, पण तिथे संपर्कामध्ये आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने युसुफ टीपी यांचा प्रचार चालू आहे आणि तिथे एक मत नक्की बनतं आहे की सत्ताधारी पक्षाचा खासदार आपण जर निवडून दिला तर विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये भारताशी आपण जोडले जाऊ. टुरिझम म्हणजे ज्यावेळेला माननीय प्रधानमंत्रीजी तिथे गेल्यानंतर टुरिझम सेक्टर जे अनेक वर्ष तिथे दुर्लक्षित होतं, खूप मोठी डिमांड ही टुरिझम सेक्टरला त्यानंतर झालेली आहे आणि म्हणून विश्वास आम्हाला आहे की तिथे गेले 2 टर्म राष्ट्रवादीचे खासदार निवडून येत होतं, याही वेळेला तिथनं राष्ट्रवादीचाच खासदार घड्याळ चिन्हावर निवडून येईल.
तुमच्या हक्काची सातारची जागा आता घेण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी भाजपने जागा घेतली, पर्यायी तुम्हाला नाशिकची जागा देणार असं सांगण्यात आलं, मात्र अद्याप नाशिकचा देखील निर्णय झालेला नाही. सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. दुसरीकडे हेमंत गोडसेंना थेट सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांना मला शब्द दिला आणि मी उमेदवारी अर्ज भरेल त्या ठिकाणी.
नाही, राष्ट्रवादीच्या मनामध्ये अजिबात संभ्रमाचं वातावरण नाही. नाशिक लोकसभेची जागा ही शेवटच्या म्हणजे महाराष्ट्रामधला शेवटचा टप्पा आणि भारतातला 5वा टप्पा, या 20 मेला त्याचं मतदान आहे. त्याचं नोटिफिकेशनच 26 एप्रिलला निघणार आहे. 3 मे लास्ट डेट नॉमिनेशन भरायची आहे. 4ला विड्रॉल आहे, 5-6ला 4ला स्क्रुटिनी आहे, 5-6ला विड्रॉल आहे, त्यामुळे अजून वेळ आहे. राष्ट्रवादीच्या मनामध्ये कुठलाही संभ्रम नाही. नाशिकच्या जागेबद्दल लवकरच महायुतीचे नेते निर्णय घेतील आणि ती सीट महायुतीचा कोण उमेदवार लढतोय हे घोषित होईल.
सर, एकीकडे नाशिकचं तुम्ही म्हणतायत की लवकरच घोषित होणार, परंतु भुजबळांची चर्चा सुरू असताना दुसरीकडे अजय बोरस्ते, राहुल ढिकले ह्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा जी आहे ती तुमच्याच महायुतीतल्या मित्र पक्षांकडनं केली जात असताना पाहायला मिळते. खरं तर महायुतीमध्ये राष्ट्रवादीला आतापर्यंत केवळ 4च जागा या लोकसभेच्या महाराष्ट्र राज्यात मिळाल्या, तेवढ्याच असतील की त्याच्यापेक्षा वाढण्याची शक्यता?
नाही, ही संख्या नक्कीच त्याच्यापेक्षा जास्त असेल. जोपर्यंत अंतिम निर्णय महायुतीमध्ये होत नाही त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला आपल्या पक्षाकडे ही जागा आपल्यालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारच्या मागणी करण्याचा अधिकार असतो. त्यामुळे अजय बोरस्ते असतील, तिथले खासदार हेमंत गोडसे असतील, यांनी आपल्या पक्षाच्या मुख्य नेत्यांकडे म्हणजे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडे सीट आपल्यालाच मिळाली पाहिजे हा हट्ट करणं काय अयोग्य असं मला वाटत नाही. पण आम्हाला विश्वास आहे की नाशिकचा देखील निर्णय येत्या 2-3 दिवसामध्ये लवकरच होईल.
सर, 2019ला ज्यावेळेस आघाडी होती त्यावेळेस तब्बल जवळपास 20हून अधिक लोकसभेच्या जागा एकट्या राष्ट्रवादीने लढलेल्या होत्या, परंतु आता कुठेतरी 4-5 या अशा लोकसभेच्या जागांवरती राष्ट्रवादीला संकुचितपणा घेऊन समाधान मानावं लागतं.
एक अंकीवर खुश आहेत का आपण?
नाही, संख्या महत्त्वाची नाही. निवडून किंवा लढलेल्या सीटपैकी आपण किती निवडून येतोय तो स्ट्राईक रेट जास्त महत्त्वाचा आहे. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की मागच्या वेळेला ज्यावेळेला शिवसेना भाजपची युती होती आणि काँग्रेस राष्ट्रवादीची युती होती त्यावेळेला 23 खासदार हे भाजपचे निवडून आले होते आणि 18 खासदार शिवसेनेचे निवडून आले होते. त्यातले 13 खासदार हे शिवसेनेचे मुख्य नेते व मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याबरोबर गेले. म्हणजे 23 आणि 13, 36 जागा तर त्यांच्या सिटिंग होत्या आणि आमच्याकडे 4पैकी एकच खासदार प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इकडे आले. त्यामुळे संख्या महत्त्वाची नाही, लढलेल्या जागांपैकी 100% निवडून आणणं हे राष्ट्रवादीच्या समोरचं लक्ष आहे.
अभयसिंग जगताप यांनी जो बंड केला आहे तो बंड शमवण्यामध्ये किंवा माढा लोकसभेसाठी अभयसिंग जगताप इच्छुक आहे, तो बंड आपण शांत करू शकता का त्यांचा?
म्हणजे एखादी जागा जर
ते शरद पवार गटामधले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल फारसं मला काही बोलायचं नाही. ते जयंत पाटील साहेब आणि त्यांचे नेते त्याबद्दलचा निर्णय घेतील.
काल ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हणताय की आम्ही किती जागा लढत आहोत हे महत्वाचं नाही, निवडून येणं महत्वाचं आहे. जर जागा कमी जास्त झाली तर तुम्हाला मान्य असेल का की तुम्ही जी तुमची एक जागा बाकी आहे?
बोला बोला.
नाही, अजून अंतिम निकाल झालेला नाही ना. 20 मे, जसं मी आधीच सांगितलं की शेवटच्या महाराष्ट्रातलं फेजचं वोटिंग आहे 20 मेला, त्याचं नोटिफिकेशनच निघणार आहे 26, त्यामुळे प्रक्रिया फॉर्म भरायची बंद नाही झाली. ज्या वेळेला 3 मेला दुपारी 3 वाजता अर्ज भरण्याचा वेळ निघून जाईल, त्याच्यानंतर किती जागा मिळाल्यात ह्याच्यावर आपण बोलू.
पण सर, एकच जागाच्या संदर्भात बोललो.
आनंदजी, बारामतीचा एक प्रश्न आहे की ज्या वेळेला दादा सतत सांगत असतात गुन्हेगारी खपवून घेणार नाही, शेतकऱ्यांची आत्महत्या किंवा शेतकरी हे करण्यासाठी काय असेल ते सतत आमचा पक्ष आणि सरकार एकदम हे आहे. आजच एक मोठी घटना, दुर्दैवी घटना घडली आहे, एका शेतकऱ्याने तिथे आत्महत्या केलेली आहे.
बारामती.
ते एका बाजूला इलेक्शन चालू आहे, दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने होत आहे, तिसऱ्या बाजूला शरद पवारांनी 2 दिवस तिथे दौरे केले. सतत त्यांनी सुप्रिया सुळे म्हणतात की इथला जो एकूण जो दुष्काळ आहे तिथे सरकारचं अत्यंत दुर्लक्ष होत आहे. तो ओव्हरऑल खरोखरच your government and तुमची पार्टी सिरियस आहे याबाबत?
शेतकरी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि म्हणून मी बळीराजाला देखील विनंती करीन की अवकाळी पाऊस महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी होत आहे, कुठेही खचून न जाता कुठल्याही बळीराजाने आत्महत्या करू नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नाही तर महायुतीचं हे सरकार खंबीरपणे शेतकऱ्याच्या मागे उभं आहे आणि आमचा हाच प्रयत्न राहील की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या ती होऊ नये. ते क्लेशदायकच आहे, हे दुःखदच आहे, पण आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, संपूर्ण पक्ष आणि महायुतीचं सरकार हे बळीराजाच्या मागे उभं आहे. धनंजय मुंडे जे